आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, अजित पवारांना मोठा धक्का. महायुतीमध्ये लोकसभा निवडणुकीसाठी जागा वाटपाची चर्चा अंतिम टप्प्यात आली आहे. सोबत असलेल्या शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसला सन्मानजनक जागा देऊन समाधानकारक तोडगा कसा काढायचा हे भाजप समोर आव्हान आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जागा वाटपाच्या चर्चेत असताना अजित पवार यांना आज एक मोठा झटका बसणार आहे. त्यांच्या पक्षातील पदाधिकाऱ्यांसह एकशे सदतीस जण एकाच वेळी शरद पवार यांच्या गटात प्रवेश करणार आहेत. शरद पवार यांच्या उपस्थितीत हा पक्ष प्रवेश होणार आहे. लोणावळ्यात आज शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये मेळावा पार पडणार आहे. लोणावळ्यातील अजित पवार गटातील राष्ट्रवादी युवक शहराध्यक्षासह एकशे सदतीस जणांनी काही दिवसापूर्वी राजीनामा दिला आहे. मावळचे आमदार सुनील शेळके यांनी हस्तक्षेप केल्याने नाराजी व्यक्त करत सर्वांनी राजीनामा दिला आहे. अजित पवार यांच्या पक्षाच्या मावळमधील आणि पुणे जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी ज्यांनी राजीनामा दिला त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण तरी राजीनामा देणारे आपल्या निर्णयावर ठाम राहिले. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह अजित पवारांना बहाल केलं, पण आमच्या पक्षाचे मालक शरद पवारच आहेत हे दाखवण्यासाठी लोणावळ्यात वेळ पण तीच, मालक पण तोच ही नवी टॅगलाईन समोर आणण्यात आली आहे. यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.